5 वर्षापूर्वी Pankaja मुंडेंच्या काही फाईल घेऊन स्वतः Dhananjay मुंडेच आपल्याकडे आले होते, असा गंभीर आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. दमानिया यांच्या दाव्यानुसार त्यावेळी Dhananjay मुंडेंसोबत घनवट नावाचे एक गृहस्थ होते आणि त्या घनवट यांच्यावरूनच आता जमीन हडपल्याचा आरोप होतोय. पाहूयात.
Dhananjay मुंडेंचे निकटवर्ती असणाऱ्या राजेंद्र आणि पोपट घनवट यांच्यावर अंजली दमानिया यांनी गंभीर आरोप केले आहेत. पहिला म्हणजे जेव्हा Dhananjay Munde विरोधात होते त्यावेळी Pankaja मुंडेंच्या कथित घोटाळ्यांच्या विरोधात याच घनवटांनी कागदपत्र देण्यासाठी कॉल केला होता, असं दमानिया यांनी म्हटलं.
माझ्या घरी 4 ते 5 वर्षापूर्वी Dhananjay Munde स्वतः एक तेजस ठक्कर नावाच्या व्यक्तीबरोबर आले होते. ते अख्खा फाईलचा ठोकळा घेऊन आले होते. Pankaja Munde विरोधातल्या त्या फाईल्स होत्या आणि त्या फाईलची माहिती माझ्याकडे आधी ज्यांचा फोन आला ते तेजस ठक्कर होते आणि एक राजेंद्र घनवट नावाचे एक व्यक्ती होते. आता हे सगळं तेव्हा ते माझ्याकडे फाईल घेऊन आले. मी त्यांना व्यवस्थितपणे समजवलं की मी अशी कोणाची दिलेल्या फाईलवर कधीही काम करत नाही आणि म्हणून मी Pankaja मुंडेंचा कुठलाही विषय तेव्हा लावून धरला नाही.
कोट्यवधींची जमीन कवडीमोल भावात घेतल्याच्या आरोपात पुणे जिल्ह्यातील काही शेतकरी कुटुंबियांनी दमानियांची भेट घेतली. आरोपानुसार घनवट हे Dhananjay मुंडेंच्या पत्नीच्या कंपनीमध्ये पार्टनर आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांवर दबाव टाकून त्यांनी कवडीमोल भावात जमिनी खरेदी केल्याचा आरोप आहे. या विरोधामध्ये तक्रार करणाऱ्या शेतकऱ्यांवरच गुन्हे दाखल केल्याचाही दावा आहे. मात्र घनवट यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले. माहितीनुसार घनवट हे Dhananjay मुंडेंचे निकटवर्तीय आहेत. जगमित्र शुगर मिलमध्ये सर्वजण संचालक असून ते पेशानं बांधकाम व्यावसायिक आहेत.
खरंच याचं आहे ना शासनाने लवकर चौकशी करावं ना, आम्हाला लवकर न्याय द्यावा, नाही तर आम्हाला फाशी तरी द्यावा सरकारने. इतका कंटाळा आला ताई, आता सहनच व्हायना झालं बघा. अहो आम्ही एक एक रुपया कष्ट करायचा, मी रात्रभर तमाशामध्ये नाचून आता इथं आली आहे. तुम्हाला ना वाटलं तर तुम्ही माझी चौकशी करा. माझे ना लेकरं बाळं ताई, मला आहे ना 10 बाय 10चं घर आहे राहायला. माझ्या घरामध्ये मी असले, माझी फॅमिली असली, पाहुणा आला तर बसू शकत नाही, अशी आमची अवस्था आहे. आम्ही आज 2 करोडची आमची जमीन असताना आम्ही भिकारी आहे.
सदर महिला आणि जेवढे तिथं ते त्यांच्याबरोबर बाजूला आलेले लोक आहेत, सदर कुठल्याही व्यक्तीशी किंवा माझा कुठल्याही प्रकारचा संबंध आजपर्यंत डायरेक्ट आलेला नाही आहे. परंतु मला विनाकारण बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या बाबतीमध्ये माझा मी वकिलांचा सल्ला घेऊन कायदेशीर जी कारवाई आहे त्या कायदेशीर कारवाईला सामोरं जाईल, एवढी माझी अंजलीताईंना विनंती आहे. इथं शाळा याच्यामध्ये मी मदत करतो, पुण्यालाही मदत करतो. माझं सामाजिक काम माझ्या पद्धतीने मी करतो, परंतु काही लोकांना बघवत नाही म्हणून मला त्रास देण्याच्या उद्देशाने काही लोक माझ्या जमिनी कब्जा करतात.
शिवाय त्याचे आईबाप लहान असताना गेले. आणि त्याच्यानंतर आता ह्यांनी अशी जर जमीन घेतली तर माझ्या लेकरांचं काय व्हायचं? मी नवरा तर गेला, त्याच्या पाठीमागे या जमिनीसाठी मी पण जाणार, काय करायचं?
एक 10 वर्ष झाले आम्ही त्या जमिनीत जाऊ शकत नाही. कंपाऊंड मारून घेतलेलं आहे पूर्ण जमिनीला.
आम्हाला शेतात पाय ठेवता येत नाही.
आणि यांच्यामुळे मी गेल्यानंतर 307, 326 आणि 120 ब पूर्ण कलम करून त्यांनी आम्हाला महिनाभर येरवडा जेलला टाकलं होतं मला.
हे पिक्चर पहिलं आहे. हे धनंजय मुंडेंबरोबर जे अतिशय असे छान जवळ असलेले, जसे ते कराड बरोबर असायचे तसेच जवळ असलेले हे Rajendra Ghanwat. Picture number 2, Venkateshwara industrial services, म्हणजे याच्यात दोनच डायरेक्टर आहेत. एक आहे राजश्री Dhananjay Munde आणि दुसरे आहेत राजेंद्र घनवट. तर 11 अशा शेतकऱ्यांची माझ्याकडे आता डिटेल्स आहेत. एका शेतकऱ्याची 20 कोटीची जमीन होती, ती त्यांनी फक्त 8 लाखात व्यवहार केला. एकाची 1 कोटीची जमीन होती, त्याचा 4 लाखात व्यवहार केला. आणि जे जे त्यांच्या विरुद्ध लढले, म्हणजे इथे आता मीरा सोनवणे आहेत, या चिखले ताई आहेत, या सगळ्यांविरुद्ध त्यांनी अफाट प्रमाणावर सगळ्यांवर गुन्हे दाखल केले, त्यांचा छळ केला.
दमानिया यांनी आरोपांबद्दल सरकार आणि महसूल मंत्री बावनकुळेंकडे चौकशीची मागणी केली आहे. त्यामुळे यावर काय निर्णय होतो ते पाहणं महत्त्वाचं असेल. याआधी सोलापूरसह पुणे जिल्ह्यातल्या हार्वेस्टर मालकांनी वाल्मिक कराडने अनुदानाचा आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांना फसवल्याचा आरोप केलेला आहे. त्यानंतर आता मुंडेंचेच निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या घनवट यांच्यावर जमीन हडपल्याचा आरोप होतोय. Girish Gaikwad, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.